श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत ढाबा किंवा हॉटेलसारखी lasuni methi अगदी घरच्या साहित्यामध्ये, अगदी घरीच, अगदी 10 मिनिटांमध्ये आपण ही भाजी तयार करू शकतो व लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच मनं जिंकू शकतो. तर आता हिवाळा चालू झाला आहे, बाजारामध्ये मेथीची भाजी भरपूर प्रमाणात विकायला येते. या दिवसांमध्ये मेथीची भाजी खायला एक छान लागते, पण तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. तर इथे मी एक जुडी मेथीची भाजीची घेतलेली आहे, अशी निवडून घेतली आहे. थोडे देठसुद्धा त्याच्यासाठी घेतलेले आहे, जेणेकरून की मेथीचे भाजीचे सर्व गुणधर्म आपल्याला मिळाले पाहिजे. तर इथे एक जुडी मी मेथीची भाजीची घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि धुवूनही घेतलेली आहे. आता आपण त्यासाठी पुढे काय साहित्य लागतं, काय वाटण लागतं ते बघूया. त्याआधी व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा. तर इथे वाटण बनवण्यासाठी मी इथे 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहे, अगदी पोहे खायच्या चमच्याच्या अंदाजानुसार. 2 चमचे मी इथं पांढरे तीळ घेतलेला आहे, पाव चमचा जिरं घेतलेला आहे, 5 ते 6 काजू घेतलेले आहे. काजू न भिजवता घ्यायचे आहे. त्याचबरोबर 2 चमचे इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पाणी न टाकता आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. अगदी स्मूथ अशी, म्हणजे अगदी बारीक असं आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, तशी त्याची छान पावडर होते. आता गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली, फक्त 1 चमचा तेल टाकून घेतलेलं. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्यांचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि ते तेलात टाकून घेतलेले. थोडेसे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचे आहे. सोनेरी रंग आला की आपण जी मेथीची भाजी निवडून आणि स्वच्छ धुवून ठेवलेली होती ती यात टाकून देऊया. आणि आपल्याला एखादा मिनिटभर फक्त ही लसूण आणि तेलावरती फ्राय करून घ्यायची आहे. जास्त शिजवत बसायची नाही, फक्त एखादा मिनिट आपल्याला फक्त ही परतवून घ्यायची आहे. शिजून द्यायची नाही, फक्त परतवून घ्यायची. थोडीशी ती अशी कमी झाली क्वांटिटी तिची की आपल्याला त्यात एक चिमूटभर मेथीच्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. पुढे मसाल्यामध्ये आपण मीठ टाकणारच आहोत, पण आत्ता फक्त मेथी शिजण्यापुरतं मेथीला चव येण्यासाठी मी इथे पाव चमचा मीठ टाकून घेते. परत थोडंसं अर्धासा मिनटं मी इथं परतवून घेते मेथी आणि नंतर काढून घेते. मेथी पूर्णपणे शिजवायची नाही आहे, फक्त आपल्याला थोडीशी एखादा मिनिट ही परतवून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने इथे मेथी मी शिजवून परतवून घेतलेली आहे. मेथीची भाजी मी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता का अशा पद्धतीने मेथीची भाजी होते. फक्त एखादा मिनिट मी परतवून घेणार आहे. अजून पूर्णपणे कच्ची आहे ही भाजी, फक्त हिची क्वांटिटी कमी झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक मोठी पळी तेल टाकून घेते. तेल छान तापल्यानंतर एक पाव चमचा जिरं टाकून घेते. जिरं छान फुलल्यानंतर इथं मी एक छोटा कांदा घेतलेला आहे, म्हणजे मध्यम आकाराचा, तो कापून घेतलेला आहे. तो आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचा आहे. जास्तही कांद्याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाही. हलकासा कांदा परतला की आपण पुढे मसाले टाकणार आहोत. इथे तुम्ही एक टोमॅटो टाकला तुमच्या आवडीनुसार तरीही चालेल. मी इथे आता मसाले टाकून घेते. 1.5 चमचा मी लाल तिखट टाकून घेते, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला टाकते, 1 चमचा धने पावडर टाकून घेते आणि पाव चमचा हिंग. हे सर्व घरातलेच मसाले आहे आणि ते मसाले वापरूनच आपल्याला इथे मेथीची भाजी करायची आहे. lasuni methi म्हणजे अगदी घरचे साहित्य आहे, घरचे मसाले आहे, त्यातच आपण भाजी करणार आहोत, हॉटेलला जाण्याची गरज नाही. तर आपण जे वाटण केलेलं होतं, जो मसाला केलेला होता आपण, तो मसाला आपण यात टाकून घेऊया. पाणी न टाकता मी इथे हे वाटण केलेलं आहे. व्यवस्थित तेलावरतीच हे आपण परतवून घेणार आहेत ह्या मसाल्यावरती. हे छान मिक्स होतं आणि त्यानंतर या वाटणाचा थोडासा कलर चेंज होतो. असा कलर चेंज झाला की आपल्याला यात पाणी आपल्या आवश्यकतेनुसार टाकून घ्यायचं आहे. इथे पाणी गरम करण्याची गरज नाही, आपलं नॉर्मली पाणी आपण इथे टाकू शकतो. अजिबात पाणी गरम करत बसू नका. तर इथे एक मोठा ग्लास मी इथे पाणी टाकून घेते. सर्व मसाले मी यात मिक्स करून घेते. जे जे गाठी आहेत त्या फोडून घेते, कारण की काजूमुळे आणि बेसन पिठामुळे याच्या गाठी होतात. तर ह्या सर्व मी इथे मोकळ्या करून घेते. याची छान अशी स्मूथ अशी मसाला झालेला आहे आपला. आता परत थोडंसं पाणी टाकते. इथे अर्धा ग्लास मी परत पाणी टाकून घेते. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला भाजी कितपत सैलसर पाहिजे यानुसार तुम्ही पाणी वाढवू शकता. परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपले मसाले सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे.
आता मसाल्याच्या अंदाजानुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. मीठही सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं. फक्त एखादा मिनिट आपल्याला हे मसाले सर्व शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवते आणि 1 मिनिटभर फक्त हे मसाले शिजवून घेते. आता आपण जी आधी परतवून ठेवलेली मेथीची भाजी होती ती यात टाकून घेते. व्यवस्थित सर्व मेथीची भाजी आणि ही जी मसाल्याची ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खाली लागते त्यामुळे मधनं अधनं आपल्याला हे चेक करायचं आहे आणि हलवून द्यायचं आहे आणि खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण की काजूमुळे आपलं हे मसाला जो आहे तो खाली लागू शकतो. झाकण ठेवते आणि एखादा 2-3 मिनटं मी हे छान शिजवून देते. मेथीची भाजी इथं पूर्णपणे शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे आणि वासही सर्व घरामध्ये दरवळतो आहे. मस्त छान हॉटेलसारखी धाब्यासारखी lasuni methi आपली इथे तयार झाली आहे अगदी 10 मिनिटामध्ये. छान मस्तच. आता खरं सांगते की हॉटेलला जाण्याची गरज नाही. lasuni methi किंवा प्रत्येक हॉटेलची भाजी आपण घरीच बनवू शकतो. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. तर आता आपली भाजी इथं झालेली आहे. मी डिशमध्ये काढून घेते आणि इथे थोडासा तडका आपल्याला द्यायचा आहे. तर इथे एक पळी तेल गरम करून घेतलेलं, अर्धा चमचा जिरं टाकलेलं, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या मी इथे टाकून घेतलेल्या. छान परतवून घेते तेलामध्ये आणि थोडासा सोनेरी रंग आला की 2 मिरच्या टाकते. सुक्या मिरच्या इथे मी वापरलेल्या आहे आणि हा तडका आपल्याला भाजीवरती द्यायचा आहे. खरंच पाहताच तोंडाला पाणी येईल अशी ही lasuni methi तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही माझे व्हिडिओ बघता येतील. अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करून द्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.